नमस्कार मित्रांनो, मी Gajanan Hingmire आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. आजच्या ह्या व्हिडिओमध्ये माहे जून ते सप्टेंबर 2025मध्ये जी अतिवृष्टी व पूर आपत्तीजनक बाधितांना विशेष मदत पॅकेज व सवलती घोषित करण्याबाबतचा हा GR आला आहे. मित्रांनो, याच्यामध्ये महसूल व वन विभागाचा हा जो GR आहे, या GRमध्ये काय काय मदत मिळाली आहे आणि कोणती कोणती मदत मिळाली आहे, कोणते कोणते जिल्हे व कोणते तालुके आपल्याला मदत मिळणार आहे, ते सगळ्या गोष्टी या व्हिडिओमध्ये क्लिअर करणार आहोत मित्रांनो. तर चला सुरू करूया व्हिडिओ. राज्यातील बहुतांशी जिल्ह्यामध्ये जून ते सप्टेंबर 2025 या कालावधीत मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी व पुरामुळे आपत्ती उद्भवली होती. यामुळे शेतकऱ्यांचे शेतपीक नुकसान, शेतजमीन खरडून जाणे, विहिरीचे नुकसान, मनुष्यहानी, पशुहानी, घर पडझड, घरातील वस्तू साहित्य नुकसान अशा पद्धतीची मालमत्तेस मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते मित्रांनो. तर याच्यासाठी आपल्याला 253 तालुक्यामधील शेतपीक, शेतजमीन नुकसान तसेच वैयक्तिक व सार्वजनिक मालमत्तेचे झालेले नुकसान विचारात घेऊन शासनाने 7 ऑक्टोबर 2025 रोजी घेतलेल्या निर्णयानुसार बाधितांना व आपदग्रस्तांना विशेष मदत पॅकेज व सवलती देण्याचा निर्णय घेण्यात येत आहे. मित्रांनो, शासन निर्णयामध्ये काय आहे आपण पाहू शकतो. मित्रांनो, राज्यातील 253 तालुक्यामध्ये जून ते सप्टेंबर 2025 या कालावधीत खरीप हंगाम अतिवृष्टी व पुरामुळे शेतपिकाचे नुकसान व शेतजमीन खरडून जाणे, विहिरीचे नुकसान, मनुष्य व पशुहानी, घर पडझड, घरातील वस्तू साहित्य नुकसान, वैयक्तिक तसेच सार्वजनिक मालमत्तेचे नुकसान झालेले होते. त्यामुळे राज्यातील 253 तालुक्यामध्ये अतिवृष्टी व पुरामुळे बाधित झालेले तालुके घोषित करण्यात येत आहे. बाधित तालुक्यांची यादी शासन निर्णय सोबतच्या परिशिष्टमध्ये अ मध्ये नमूद केलेली आहे. अतिवृष्टी व पूरबाधित 253 तालुक्यामध्ये बाधितांना कोणते मदत पॅकेज मिळाले आपण पाहू शकता. आपातग्रस्त मृत व्यक्तीच्या कुटुंबियांना देय आर्थिक सहाय्य मृत व्यक्तींना 4 लाख रुपये मिळणार आहे. अवयव अथवा डोळे निकामी झाल्यास देय आर्थिक सहाय्य 40 ते 60% अपंगत्व झाल्यास 74,000 रुपये मिळणार आहे. 60पेक्षा अधिक अपंगत्व असल्यास 2.5 लाख रुपये मिळणार आहे. जखमी व्यक्ती इस्पितळात दाखल झाला असल्यास एका आठवड्यापेक्षा अधिक कालावधी असल्यास त्यांना 16,000 रुपये मिळणार आहे. एका आठवड्यापेक्षा कमी कालावधी असल्यास 5,400 रुपये मिळणार आहे. पूर्णतः नष्ट झालेल्या पक्क्या किंवा कच्च्या घरांसाठी 1 लाख रुपये, 1,20,000 रुपये प्रति घर सपाट भागातील मिळणार आहे. 1,30,000 डोंगराळ भागासाठी मिळणार आहे. अक्षरशः पडझड झालेल्या घरांसाठी किमान 15%, अंशतः पडझड झालेल्या घरांसाठी किमान 15%, 6,500 प्रति घर पक्क्या घरांसाठी व 4,000 प्रति घर कच्च्या घरांसाठी. झोपडीसाठी 8,000 रुपये प्रति झोपडी. गोठा जर गेला असेल, गोठा किंवा आपले जे जनावरांसाठी जो गोठा असतो त्याच्यासाठी 3,000 रुपये. मृत जनावरांसाठी दुधाळ जनावरे 3,000 37,500 रुपये प्रति जनावर. ओढकाम करणारी जनावरे 32,000 प्रति जनावर. लहान जनावरे 20,000 रुपये प्रति जनावर. शेळी मेंढी 4,000 प्रति जनावर. कुक्कुटपालनाची जे कोंबडी आहे त्यांना 100 रुपये प्रति कोंबडी. शेतपिकाच्या नुकसानासाठी जिरायती पिके 8,500 रुपये प्रति हेक्टर 3 हेक्टरच्या मर्यादित आहे. आश्वासित सिंचनाखाली बागायत पिके 17,000 रुपये प्रति हेक्टर 3 हेक्टरच्या मर्यादित. बहुवार्षिक पिके 22,500 रुपये प्रति हेक्टर 3 हेक्टरच्या मर्यादित. शेतजमिनीचे नुकसान जे झाले आहे नैसर्गिक आपत्तीमध्ये शेतजमिनीतील गाळ काढणे 18,000 रुपये प्रति हेक्टर, दरड कोसळणे, जमीन खरडणे किंवा भूधारक शेतकऱ्यांना 47,000 रुपये प्रति हेक्टर मिळणार आहे. मत्स्य व्यवसाय करणाऱ्या लोकांसाठी मत्स्य व्यावसायिकांना बोटीची दुरुस्ती, जाळी यासाठी मदत 6,000 रुपये, बोटी अंशतः दुरुस्ती 15,000 रुपये, पूर्णतः नष्ट झालेल्या बोटीकरता 3,000 रुपये, अंशतः बाधित झालेल्या जाळ्यांच्या दुरुस्तीसाठी 4,000 रुपये पूर्णतः नष्ट झालेल्या जाळ्यांसाठी मिळणार आहे. याच्यामध्ये सवलती काय मिळणार आहे? जमीन महसुलात सूट, सहकारी कर्जाचे पुनर्गठन, शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुली स्थगिती, 3 माही वीज बिलात माफी, परीक्षा शुल्कात माफी व 10वी 12वी विद्यार्थ्यांची फी माफी. या आदेशाने देण्यात येणाऱ्या विविध सवलतीबाबत योजनेत स्वरूप व त्याबाबत सविस्तर मार्गदर्शन सूचना आदेश संबंधित प्रशासकीय विभागाने निर्गमित करावे. कृषी विभागातून या रब्बी हंगामामध्ये शेतकऱ्यांना खते बियाणे घेण्यासाठी प्रति हेक्टर 10,000 रुपयेप्रमाणे मदत कृषी विभागामार्फत शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये थेट जमा होणार आहे. पशुसंवर्धन विभागातर्फे जून ते सप्टेंबर कालावधीमध्ये मोठे पशुधन, लहान पशुधन व कुक्कुट पक्षी मृत पावलेले आहेत. याबाबत शासन निर्णय 27 मार्च 2023च्या निकष व दरानुसार मदत पुनर्वसन विभागाकडून मदत अनुज्ञेय राहील. याबाबतची कारवाई जिल्हास्तरावर प्रचलित निकषानुसार उपलब्ध असलेल्या उणे प्रातिनिधिक सुविधेनुसार तातडीने करावी. तर मित्रांनो, याच्यामध्ये मत्स्य विभागातर्फेही याच्यातून आपल्याला कालावधीत मच्छीदार जाळी, मत्स्यबी, मत्स्य बोटीचे नुकसान झालेले आहे. याबाबत शासन निर्णय 27 मार्च 2023च्या निकषानुसार व दरानुसार मदत व पुनर्वसन विभागाकडून मदत अनुज्ञेय राहील. 27 मार्च 23च्या शासन निर्णयातील निकषाबाहेरील वाढीव मत्स्यबाजी हानी, मच्छीमार जाळी हानीसाठी निकष शिथिल करण्यात येऊन जेवढे मत्स्यबीज हानीचे व मच्छीमार जाळीचे नुकसान व नुकसानीबाबत मत्स्य व्यवसाय विभागातर्फे कार्यप्रणाली व मार्गदर्शक सूचना निर्गमित करण्यात येतील. रोजगार हमी योजना मनरेगा विभाग जून ते सप्टेंबर 2025 कालावधीमधील अतिवृष्टी व पुरामुळे शेतकऱ्याच्या शेतजमिनी खरडून जाऊन झालेल्या नुकसानीबाबत शासन निर्णय 27 मार्च 2024-23च्या निकषानुसार व दरानुसार मदत पुनर्वसन विभागाकडून मदत अनुज्ञेय राहील. या मदतीव्यतिरिक्त रोजगार हमी योजना विभागामार्फत शेतकऱ्याच्या शेतजमिनी लागवडी योग्य करण्यासाठी जास्तीत जास्त 3 लाख रुपये प्रति हेक्टर व मर्यादेनुसार 2 हेक्टरपर्यंत 5 लाख रुपये अनुज्ञेय राहील. रोजगार हमी योजना विहिरी अतिवृष्टी व पुरामुळे खचलेल्या व बुजलेल्या सिंचन विहिरी दुरुस्तीच्या कामासाठी प्रत्यक्ष खर्चास किंवा प्रतिविहीर कमाल मर्यादा 30,000 रुपये यापैकी जी रक्कम कमी असेल ती लाभार्थ्यास अनुज्ञेय राहील. याबाबतची कार्यप्रणाली, मार्गदर्शक सूचना रोजगार हमी योजना विभागामार्फत स्वतंत्र निर्मित करण्यात येतील. याचप्रमाणे यासाठी आवश्यक निधीबाबतची कार्यवाही रोजगार हमी योजना विभागामार्फत करण्यात येईल. पायाभूत सुविधा काय मिळणार आहे आपल्याला? 10,000 कोटीचे विशेष पॅकेज असून याबाबत प्रशासकीय व तांत्रिक आर्थिक या बाबतीत संबंधित विभागाचे नियोजन व वित्त विभागाच्या मान्यतेने स्वतंत्रपणे कारवाई करावी. ग्रामविकास, सार्वजनिक बांधकाम, जलविभाग, जलसंपदा, ऊर्जा या सर्व विभागाने आपापल्या हिशोबानं मदत लागू करावी. राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन प्रणाली NDMIS शासनाने दिलेल्या मदतीच्या विशेष पॅकेजमधील योजना, उपक्रम, कामे यांचे भौतिक व आर्थिक उद्दिष्टे याबाबतची माहिती केंद्र शासनाची NDMIS पोर्टलवर भरण्यात यावी. तसेच याबाबतच्या खर्चाचा अहवाल विहित विवरणपत्रात शासनास सादर करावा. याच्यासाठी eKYC करायची आहे. ज्या क्षेत्रांनी ॲग्रीस्टॅकमध्ये नोंदणी करून ॲग्रीस्टॅकमध्ये eKYC झाली आहे अशा शेतकऱ्यांनी माहिती DBT प्रणाली भरलेल्या माहितीशी जुळत असलेल्यांना मदत मिळणे सुलभ व सुकर होण्यासाठी DBTद्वारे मदत वितरणासाठी आवश्यक eKYC प्रक्रियेसाठी सूट देण्यात येणार आहे. संकेतस्थळ आपल्या इथं लाभार्थ्यांना मदत वाटपाची कारवाई पूर्ण झालेल्यावर लाभार्थ्यांची यादी व मदतीचा तपशील जिल्ह्याच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात यावा. तसेच या याद्या व गाव पातळीवर देखील प्रसिद्ध करण्यात याव्या. वरील शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या महाराष्ट्र गव्हर्नमेंट या वेबसाईटवर आहे आणि याच्यामध्ये कोणते कोणते तालुके व जिल्हे आहेत आपण पाहू शकता मित्रांनो. आपण पाहू शकता मित्रांनो, कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणते तालुके याच्यामध्ये समाविष्ट करण्यात आले आहे. यवतमाळ जिल्ह्यामध्ये वणी, झरी, जामणी, कळंब, पांढरकवडा, मारेगाव, आर्णी, घाटंजी, यवतमाळ, राळेगाव तालुका, दारव्हा, नेर, बाबुळगाव. अमरावती जिल्ह्यामध्ये धारणी, मोर्शी, चांदूरबाजार, अमरावती, चिखलदरा, नांदगाव खंडेश्वर. वाशिममध्ये कारंजा, मानोरा, वाशिम. बुलढाण्यामध्ये मलकापूर, सिंदखेड राजा, बुलढाणा, शेगाव, नांदुरा, देऊळगाव राजा, चिखली, मोताळा, खामनगाव. अकोल्यामध्ये अकोट, बार्शी टाकळी, तेल्हारा, बाळापूर, पातूर. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये सिंदेवाही, बल्लारपूर, चंद्रपूर, सावली, भद्रावती, वरोरा, चिमूर, राजुरा, कोरपना, नागभीड, जिवती, गोंडपिंपरी, पोंभुर्णा, ब्रह्मपुरी. वर्ध्यामध्ये समुद्रपूर, वर्धा, आर्वी, हिंगणघाट, देवळी, सेलू, कारंजा. नागपूरमध्ये सावनेर, काटोल, रामटेक, पारशिवनी, भिवापूर, <clears throat> Nagpur, Kamthi, Hingna, Umred, Kuhi, Kamaleshwar, Narkhed. भंडाऱ्यामध्ये भंडारा, मोहाडी, तुमसर, पवनी, साकोली, लाखनी. गोंदियामध्ये गोंदिया, तिरोडा, तोरेगाव, मोर, अर्जुनी. सोलापूरमध्ये सोलापूर, उत्तर सोलापूर, अक्कलकोट, बार्शी, मोहोळ, माढा, करमाळा, सांगोला, माळशिरस, पंढरपूर, मंगळवेढा. गोंदिया जिल्ह्यामध्ये 7 तालुक्याचा समावेश आहे. गडचिरोली जिल्ह्यामध्ये 10 तालुक्याचा समावेश आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये 11 तालुक्याचा समावेश आहे.
अहिल्यानगरमध्ये 13 जिल्ह्याचा तालुक्याचा समावेश आहे. पुणे जिल्ह्यामध्ये 7 तालुक्याचा समावेश आहे. कोल्हापूरमध्ये 3 जिल्ह्याचा समावेश आहे. साताऱ्यामध्ये 3 जिल्ह्याचा तालुक्याचा समावेश आहे. सांगली जिल्ह्यामध्ये 8 तालुक्याचा समावेश आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये 15 तालुक्याचा समावेश आहे. जळगाव जिल्ह्यामध्ये 4 तालुक्याचा समावेश आहे. नंदुरबारमध्ये 6 तालुक्याचा समावेश आहे. धाराशिवमध्ये 8 तालुक्याचा समावेश आहे. लातूर जिल्ह्यामध्ये 10 तालुक्याचा समावेश आहे. परभणी जिल्ह्यामध्ये 9 तालुक्याचा समावेश आहे. हिंगोली जिल्ह्यामध्ये 3 तालुक्याचा समावेश आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये 9 तालुक्याचा समावेश आहे. जालन्यामध्ये 8 तालुक्याचा समावेश आहे. बीड जिल्ह्यामध्ये 11 तालुक्याचा समावेश आहे. रायगड जिल्ह्यामध्ये 15 तालुक्याचा समावेश आहे. रत्नागिरीमध्ये 7 तालुक्याचा समावेश आहे. ठाण्यामध्ये 5 तालुक्याचा समावेश आहे. पालघरमध्ये 7 तालुक्याचा समावेश आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीची ही तालुका आणि जिल्हावाईज यादी आहे. यवतमाळ जिल्ह्यामध्ये येणारे पुसद, महागाव आणि उमरखेड या तालुक्यामध्ये सुद्धा भरपूर अतिवृष्टी झाली होती. त्या संदर्भातील भारतीय जनता पार्टीचे जिल्हा समन्वयक श्री नितीनभाऊ भुतडा यांनी मंत्री महोदय श्री चंद्रशेखर बावनकुळे साहेबांशी सुद्धा संवाद साधला आहे. तर नक्कीच पुसद तालुकासुद्धा समाविष्ट होण्याची शक्यता आहे. पुसद तालुका, महागाव, उमरखेडसुद्धा यामध्ये समाविष्ट होण्याची शक्यता आहे. आपण हा सुद्धा व्हिडिओ पाहू शकता. धन्यवाद.
साहेब, आज आपला जो GR निघाला अतिवृष्टी बाधित तालुक्यांचा,
हो.
त्याच्यामध्ये साहेब यवतमाळ जिल्ह्यात सर्वाधिक पाऊस हा उमरखेड, महागाव आणि पुसद या 3 तालुक्यात आहे आणि त्या GR मध्ये या 3 तालुक्याचंच नाव नाही आहे.
ते पाठवून दे पत्र, मी करून देतो उद्या.
पाठवलं सर मी आपल्याला.
करतो करतो करतो.
हो हो सर, हो सर.
ते असते रे.
मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. आम्ही अशा पद्धतीच्या ज्या शासकीय योजना व शासकीय GR आहे तो आम्ही आमच्या चॅनलवर अपलोड करतो आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांना शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.